श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला पौर्णिमा आणि अमावस्येची दोन बहिणींची कहाणी सांगणार आहे. ती तुम्ही शांतपणे ऐका आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. एका नगराचा एक राजा होता. त्याला दोन मुली आणि एक मुलगा होता. एका मुलीचे नाव होते पौर्णिमा आणि दुसऱ्या मुलीचे नाव होते अमावस्या. पौर्णिमा खूप धार्मिक वृत्तीची होती. तिला भजन, कीर्तन, पूजा पाठ करण्याची खूप आवड होती. तसेच ती प्रत्येक कामामध्ये हुशार होती. तर दुसरीकडे जी अमावस्या होती ती कधीही भगवंताचे नाव घेत नव्हती. तसेच ती कधी मंदिरातही जात नसे. वडिलांच्या प्रत्येक कामात, वाईट कामात अमावस्येला पाठिंबा राहत असे. परंतु वाईट कामासाठी पौर्णिमेचा विरोध नेहमी असायचा. राजाला खूप अपमान वाटायचा जेव्हा त्याच्या विरोधात कोणीही बोलत नाही आणि पौर्णिमा आपल्याला विरोध करते. त्यामुळे राजा फक्त अमावस्येवरच प्रेम करत असे आणि तिचे सर्व हट्ट पुरवीत असे. पौर्णिमेला अमावस्येचे पूर्वीचे जुने कपडे घालायला द्यायचे. काही दिवसात राजाच्या मुलाचे लग्न झाले. घरात नवी नवरी आली. अमावस्या तिलाही नेहमी घालून पाडून बोलत असे आणि सारखा तिला घाबरवत असे. परंतु पौर्णिमा आपल्या वहिनीला घरकामात मदत करत असे. देवांच्या गोष्टी माहिती सांगत असे. वहिनीला घेऊन मंदिरात दर्शनासाठी जात असे. म्हणून पौर्णिमा वहिनीची आणि भावाची लाडकी होती. एकदा राजाला राणीने म्हणले की, राजा, आता आपल्याला आपल्या मुली मोठ्या झाल्या आहेत, त्यांच्यासाठी स्थळे शोधावी लागतील. पौर्णिमेला तर देवाच्या मंदिरात जायला, भजन कीर्तन करणे, पूजा पाठ करणे यातच फार आवड आहे. त्यामुळे तिला एखाद्या गरीब घरातच देऊ, कारण खूप श्रीमंत लोकांच्या घरी दिले तरी चालेल, कारण ती काही देवदर्शन सोडणार नाही आणि आपलीच मान खाली होईल. त्याशिवाय ती गरिबांच्या घरी बरोबर जुळवून घेईल. श्रीमंतांच्या घरी तिला जुळवून घेणे अवघड होईल, म्हणून गरिबाच्या घरी तिला टाकून द्या. परंतु आपले अमावस्या कशी मोठ्या घरात शोभून दिसेल. तिचे वागणे, बोलणे, उठणे, बसणे सर्व काही मोठे आणि रुबाबदार आहे. थोड्याच दिवसात दोन्ही मुलींचा विवाह एकाच मंडपात थाटामाटात पार पडला. पाठवणी करण्याच्या वेळी अमावस्येला तिच्या आईवडिलांनी खूप धनसंपत्ती दिली. खूप पैसा, हिरे, मोती, महागडे कपडे दिले. परंतु पौर्णिमेला काहीच दिले नाही आणि म्हणाले की, तू खूप देवदेव करतेस ना, आता पाहूया तुझा देव तुला काय देतो.
इतके दिवस इथे आरामात राहत होतीस, आता सासरी गेली की कळेल. फक्त देव देव करून काहीही होत नाही, असे म्हणून दोघींची पाठवणी केली. इकडे अमावस्या अगदी सुखात, ऐश्वर्यात आणि वैभवात होती. तिच्या हाताखाली खूप नोकर होते. फक्त तिने काही इशारा केला की तिला सर्व काही लगेचच मिळत असे. परंतु इकडे पौर्णिमेच्या घरात खूप दारिद्र्य नांदत होते. एक वेळीचे खाल्ले तर दुसऱ्या वेळी खाण्याची चिंता लागत असे. रात्रीचा दिवस करून दोघे पती पत्नी कसेतरी दिवस काढत होते. त्यातच 5-6 वर्षे निघून गेली. आता अमावस्येला आणि पौर्णिमेला दोघींनाही दोन दोन मुले झाली होती आणि इतक्या वर्षानंतर ही पौर्णिमेच्या परिस्थितीत काहीच बदल झाला नव्हता. तसेच तिचे आई वडीलही गेले. तसाही तिला आई वडिलांचा कसलाच आधार नव्हता. एकदा अमावस्येने तिच्या नवऱ्याच्या इच्छेमुळे घरात मोठी पूजा ठेवली. तिने संपूर्ण गावाला आमंत्रण दिले. तिची सख्खी बहीण गावात असूनही तिने तिला बोलावले नाही. पौर्णिमा गरीब आहे, ती आली तर माझा अपमान होईल असे तिला वाटू लागले. परंतु पौर्णिमेला देवधर्माची खूप आवड होती. संपूर्ण गाव अमावस्येच्या घरी पूजेला जाऊ लागली. पौर्णिमा घराच्या बाहेर बसली होती. तिच्या शेजारच्या स्त्रीने विचारले की तू आज पूजेला येत नाहीस का? तुझ्या तर सख्ख्या बहिणीच्या घरी पूजा आहे. तू तर प्रत्येक ठिकाणी पूजेसाठी हजर असते, मग येथे तर तुला यावेच लागेल. पौर्णिमेने विचार केला की ती मोठी पूजा आहे, तिची तयारी चालू असेल, यामध्ये बहीण मला बोलवायची विसरली असेल किंवा तिला वाटले असेल बहीण गरीब आहे तर तिला कशाला आमंत्रण द्यायचे, तर आपणही कशाला मानपान घेत बसायचे. तसे देवाचे काम आहे, गेल्याने आपल्याला कमीपणा थोडेच येणार आहे, असा विचार करून ती आपल्या पतीला आणि मुलांना घेऊन अमावस्येच्या घरी गेली. अमावस्येने पौर्णिमेला पाहिले, परंतु तिच्याकडे दुर्लक्ष केले. एका नोकराकडून तिला निरोप पाठवला की तुला बोलावले नाही तरी तू निर्लज्जसारखी आलीस, आता आली आहेस तर गुपचूप एका कोपऱ्यात बसून राहा, घरात इकडे तिकडे पाहू नकोस, नाहीतर माझ्या संपत्तीला आणि ऐश्वर्याला तुझी नजर लागेल. नोकरांनी हा निरोप पौर्णिमेला दिला. तिला फार वाईट वाटले, परंतु ती काहीच बोलली नाही. तिने तिच्या नशिबाला दोष दिला. ती देवाला म्हणाली, हे देवा, मी तुमची इतकी पूजा केली, आराधना केली, याचे मला असे फळ का? माझी परिस्थिती कधी सुधारणार नाही का? अजून किती दिवस हे मी भोगत राहणार आहे? त्यावर पूजा संपली. सर्वांनी महाप्रसाद घेतला. अमावस्येने जाणून बुजून पौर्णिमेला प्रसाद दिला नाही. पौर्णिमा तशीच घरी निघाली. तिला खूप वाईट वाटले. तिचा पती व मुले ही प्रसाद न खाताच निघाले. पौर्णिमेला वाटले, आता घरी जाऊन मुले विचारतील की मावशीने काय दिले, तर काय सांगावे? म्हणून तिने आपल्या पतीला व मुलांना सांगितले की मी खूप दिवसांपासून माझ्या माहेरी गेले नाही, म्हणून आज मी माहेरी जाते आणि उद्या लगेचच परत येते. असे बोलून ती माहेरी जाण्यास निघाली. वाटेने जाता जाता तिला एक तुळशीचे वृंदावन दिसले. तिथेच एक खूप म्हातारी महिला बसलेली होती. तिने पौर्णिमेला आवाज दिला आणि सांगितले की बाळा, अगं हे तुळशीचे वृंदावन खूप अस्वच्छ झाले आहे. तुळस वाळून गेली आहे. जरा तेवढे वृंदावन स्वच्छ करून तुळशीला पाणी अर्पण केले तर खूप आभार होईल. माझ्याकडून आता इतके उठवत नाही म्हणून तुला सांगते. पौर्णिमेने लगेचच ते सर्व वृंदावन स्वच्छ केले, धुवून टाकले आणि तुळशीला पाणी अर्पण केले आणि तुळशीला पाणी अर्पण केले. सर्व परिसर सुद्धा स्वच्छ केला आणि माहेरी जाण्यास निघाली. तेव्हा म्हातारीने विचारले, कुठे निघालीस? ती म्हणाली, मी माहेरी चालले आहे, उद्या लगेचच परत येईल. म्हातारी पौर्णिमेला म्हणाली की ज्यावेळी परत येशील त्यावेळी मला भेटून जा. पौर्णिमा हो बोलते आणि पुढे निघते. पुढे गेल्यावर तिला एका महादेवाचे मंदिर दिसते. तिथे खूप वृद्ध आजोबा बसलेले होते. त्या आजोबांच्या दाढीमिशा वाढलेल्या होत्या. त्या आजोबांचे धोतर फाटले होते. काठीचा आधार घेऊन ते आजोबा चालण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा ते आजोबा पौर्णिमेला म्हणाले, मला हे मंदिर झाडायला मदत करशील का? आणि मला अंघोळ करायची आहे, तेव्हा 2 बादल्या पाणी आणून देशील का? पौर्णिमेला कामाची सवय होती. तिने पटकन झाडू हातात घेतला आणि संपूर्ण मंदिर झाडून पुसून स्वच्छ केले. त्यानंतर विहिरीतून 2 बादल्या पाणी काढून बाबांना मस्त अंघोळ घातली. मग मंदिरात गेली. देवांचे देव महादेवांना सुद्धा स्नान घातले. तसेच महादेवाची पूजा केली आणि जाण्यास निघाली. तेव्हा ते बाबा तिला म्हणाले, बाळा, जेव्हा परत येशील त्यावेळी मला भेटूनच जा. तिने हो बोलले आणि पुढे जाण्यास निघाली. पुढे गेल्यावर तिला एक कलिका देवीचे मंदिर दिसले. तिथे तिला एक स्त्री दिसली. तिने पौर्णिमेला सांगितले की झाडावरील ही फळे तोडण्यासाठी माझी मदत कर.
पौर्णिमा तिथे गेली. झाडावरचे सर्व फळे तोडले आणि खाली पडलेला पालापाचोळा झाडून स्वच्छ केला आणि संपूर्ण परिसर सुद्धा स्वच्छ केला आणि जाण्यास निघाली. तेव्हा ती स्त्री म्हणाली, तू जेव्हा परत येशील तेव्हा मला भेटून जा. पौर्णिमा तिलाही हो सांगितले आणि तेथून पुढे निघाली. पुढे गेल्यावर तिला एक नदी आडवी आली. नदीच्या पलीकडे तिचे माहेर होते. आता काय करायचे असा विचार करत असताना तिला तिथे एक म्हातारी दिसली. ती शांतपणे तिथे बसलेली होती. ती दुसरी कोणी नव्हती, साक्षात गंगा मैया होती. पौर्णिमा म्हातारीकडे गेली आणि तिला विचारले, आजी, तुम्ही इथे अशा का बसल्या आहात? तर म्हातारीने सांगितले की मला नदीकडे बघून खूप वाईट वाटत आहे. सर्वजण येतात आणि नदीत घाण टाकतात, नदी अस्वच्छ करतात आणि निघून जातात. नदी कोणीही स्वच्छ करत नाही. पौर्णिमा म्हणाली, इतकेच ना, चला तर मी नदी स्वच्छ करते. ती नदीच्या आसपासच्या घाण सर्व काढून टाकली. नदीतील घाण सर्व काही एका ठिकाणी काढते. नदी अगदी स्वच्छ दिसू लागली. म्हातारीने पौर्णिमेला विचारले की तू कुठे जात आहेस? पौर्णिमेने सांगितले की नदीच्या पलीकडे माझे माहेर आहे. मला माहेरी जायचे आहे, परंतु कसे जावे तेच समजत नाही. तेव्हा म्हातारीने एक बोट बोलावली. ती बोट सगळी फुलांनी भरलेली होती. म्हातारीने तिला सांगितले की जाताना मला भेट, मगच जा. ती हो म्हणते आणि माहेरी जाते. पौर्णिमेला पाहून वहिनीला खूप आनंद झाला. तिने तिचा मानसन्मान सत्कार केला. खूप दिवसांनी त्यांच्या घरी पौर्णिमा आली होती, म्हणून तिने गोडाचा स्वयंपाक केला. पौर्णिमेनेही वहिनीला स्वयंपाकात मदत केली. मुलांसोबत मस्ती केली. त्यांनाही फार आनंद झाला. तिने फळे आणली होती, तीही मुलांना दिली. खूप दिवसांनी आत्या घरी आली म्हणून मुलांनाही खूप आनंद झाला. आत्या घरी आली म्हणून त्यांनीही आत्यासोबत मन भरून गप्पा मारल्या. भाऊ बहीण ही कितीतरी वेळ बोलत बसले होते. वहिनी नजरेने हा कौतुक सोहळा पाहत होती. दुसऱ्या दिवशी पौर्णिमा आपल्या घरी जाण्यास निघाली. तर तिच्या वहिनीने तिला भरपूर खाऊ, मिठाई, दागदागिने बरोबर दिले आणि एक लाल रंगाची साडी नेसायला दिली. ती मोठ्या मानाने वहिनीला आशीर्वाद देऊन सासरी जाण्यास निघाली. नदी शेजारी आली.
तेव्हा तिथे ती फुलांची बोट हजर होती. ती बोटीत बसली आणि नदीच्या पलीकडे निघाली. त्या म्हातारीने तिला एक पिशवी दिली आणि म्हणाली की या काही वस्तू आहेत, माझ्याकडे पडून आहेत. आता मी एकटीच आहे, याचे काय करणार, म्हणून तूच घेऊन जा, परंतु घरी गेल्यानंतरच पिशवी उघड. असे म्हणून म्हातारी निघून गेली. पौर्णिमा पुढे निघाली तेव्हा तिला कलिका देवीच्या मंदिराकडे ती स्त्री दिसली. तिनेही तिला एक पिशवी दिली. पौर्णिमेने मोठी टोपली घेतली आणि त्यात तिने पिशव्या ठेवल्या आणि डोक्यावर घेऊन ती पुढे निघाली. पुढे गेली तर महादेवांच्या मंदिराबाहेर ते आजोबा बसले होते. त्यांनीही एक मोठी पिशवी भरून ठेवली होती. ती पिशवी तिने टोपलीत ठेवली आणि पुढे निघाली. पुढे गेल्यावर तुळशीपुढे ती म्हातारी दिसली. तिनेही एक पिशवी दिली. ती असे 5 पिशव्या घेऊन घरी आली. सगळ्यात आधी तिने माहेरची पिशवी उघडली. त्यात मुलांसाठी खाऊ आणि मिठाई होती. ती मुलांना आणि पतीला दिली. दागदागिने आणि नवीन कपडेही होते. आता तिने नदीवर असलेल्या आजीबाईंनी दिलेले पिशवी उघडली तर त्यात सर्व किमती असलेले वस्त्र होते. सुंदर सुंदर साड्या होत्या. हिरे, मोती आणि रत्ने होती. ती खूप खुश झाली. आता तिने दुसरी पिशवी उघडली, जी कलिका देवीने तिला दिली होती. त्यात सर्व सौभाग्याचे अलंकार होते, सुकामेवा होता. आता तिने तिसरी पिशवी उघडली, जे साक्षात महादेवांनी तिला दिले होते. त्या पिशवीत खूप धनसंपत्ती, पैसा, सोन्याची नाणी होती. तर त्याशिवाय आनंद, सुख आणि समाधान होते. ती पिशवी उघडत असताना सर्वांचे हृदय भरून आले. सर्वांच्या चेहऱ्यावर ते सुख आणि समाधान आले. तिने तुळशी मातेने दिलेली पिशवी उघडली. त्यात धान्याच्या राशी होत्या, ज्या संपतच नव्हत्या. अशा प्रकारे तिच्या घरात सुख, खूप संपत्ती, पैसा, अन्नधान्य आले. त्यांची परिस्थिती सुधारली. त्यांच्या घरातील धनसंपत्ती वाढतच चालली होती. ती संपतच नव्हती. तिनेही एकदा विचार केला की भगवंतांनी मला इतके धन दिले, मी इतरांच्या घरी पूजेसाठी तर नेहमीच जाते, आपल्यालाही आपल्या घरी पूजा करावी. यासाठी तिने खूप मोठ्या प्रमाणावर पूजेचे नियोजन केले. वहिनीला आणि भावालाही बोलावले, तसेच अमावस्येलाही आमंत्रण दिले. अमावस्या घरी आली आणि हे सर्व वैभव पाहून चकित झाली. पूजेनंतर खूप मोठा प्रसादाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर सर्वांना एक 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 मूठ भर मोती दिले. अमावस्येला पाहून खूप आश्चर्य वाटले. तिने पौर्णिमेला सांगितले की हे सर्व काय आहे? तू इतकी धनसंपत्ती कुठून मिळवली? तू आजपर्यंत कोणालाही दक्षिणा दिली नाही आणि तू आज प्रसाद म्हणून सर्वांना हिरे वाटत आहेस. त्यावेळी तिने सर्व घडलेले बहिणीला सांगितले. अमावस्या प्रसाद न घेता तेथून निघाली. तिने विचार केला की मी सुद्धा उद्या लगेच जाऊन अशी सर्व धनसंपत्ती घेऊन येईल. दुसऱ्या दिवशी ती माहेरी जाण्यास निघाली तर रस्त्यावरील तुळशीजवळ एक म्हातारी दिसली. तिने तिला सांगितले की पोरी, जरा हे वृंदावन स्वच्छ कर आणि तुळशीला पाणी अर्पण कर. तर अमावस्येने तिला सांगितले, ए बाई, मी हे असले काम करणार नाही. तुला कळते का आपण कोणाला काय सांगत आहोत? मला वेळ नाही, तुझे काम तूच कर. असे म्हणून ती पुढे निघाली. पुढे तिला महादेवाच्या मंदिराबाहेर एक वृद्ध आजोबा दिसले. त्यांनीही तिला मंदिर परिसर झाडायला सांगितले. तर तेथे तिने असेच उलट उत्तर दिले आणि सांगितले की तुम्हाला बसल्या बसल्या काय काम आहे, तेवढे तरी करा, आणि तेथून पुढे निघाली. कलिका देवीच्या मंदिरातही तसेच झाले आणि नदीकडे सुद्धा तसेच झाले. पलीकडे जायचे होते तर तिने म्हातारीला बोट आणायला सांगितली. म्हातारीने बोट बोलावली, परंतु त्यात सर्व काटेकुटे भरलेले होते. त्यातच ती एका बाजूला बसली. तिच्या पायात काटा टोचला, तिच्या पायातून रक्त आले. तशीच ती लंगडत लंगडत माहेरी गेली. तिच्या वहिनीने तिला पाहिले तेव्हा तिला खूप राग आला. हिचे आई वडील होते तोपर्यंत आपल्यावर खूप रुबाब केला, आता हिचे काहीच ऐकायचे नाही असे म्हणून तिने तिच्याकडे लक्ष दिले नाही. नणंद आली आहे म्हणून तिने काहीही नवीन केले नाही. नेहमीप्रमाणे स्वयंपाक केला. तो अमावस्येने गुपचूप खाल्ला. रात्र कशी तरी काढली आणि दुसऱ्या दिवशी घरी जायला निघाली. भाऊ व भाचेही अमावस्येच्या येण्याने आनंदी नव्हते. तिने बहिणीला सांगितले की मी इतक्या दिवसांनी आले आहे, घरी परत चालले आहे, काहीतरी दे ना, पौर्णिमेला कसे दिले होते. तेव्हा तिने सांगितले की तुम्हाला तर जड उचलता येणार नाही, मागून पाठवून देते. ती खूप आनंदी झाली आणि निघाली. नदीकडे म्हातारीलाही ती म्हणते, आजी तुम्ही पौर्णिमेला कसं घाटोडं बांधून दिलं, आता मलाही द्या. तर म्हातारीने सांगितले, तुला कामाची सवय नाही, तू ते जड कसे उचलणार, मी तुझ्या घरी पाठवून देते. असेच कलिका देवीच्या मंदिरात, महादेवांच्या मंदिरात आणि तुळशीकडेही झाले. ती खूप आनंदाने घरी आली. तोपर्यंत तिचे नोकर 5 पिशव्या घेऊन आले होते. तिने सर्वात आधी माहेरची पिशवी उघडली तर त्यात मोती होते. नदीवरचे घाटोडे उघडले तर त्यात काटे होते, नदीतील घाण होती आणि कचरा होता. कलिका देवीच्या मंदिरातील घाटोडे उघडले तर त्यात सडलेली फळे आणि काटेकुटे होते. महादेवांच्या मंदिरातील घाटोडे उघडले तर त्यात साप आणि विंचू होते. तर तुळशीचे गाठोडे उघडले तर त्यात दगडगोटे होते. हे सर्व पाहून तिने कपाळाला हात लावला. तर मित्रांनो, आज आपल्याला कितीही त्रास असेल, काहीही असेल तरी धर्माचा आणि सत्याचा मार्ग सोडू नका. जे धर्माच्या आणि सत्याच्या मार्गावरून चालतात देव त्यांची परीक्षा पाहतात, परंतु शेवटी त्यांना त्यांचे गोड फळ मिळतेच. याउलट जे आपल्या धनसंपत्तीचा गर्व करतात आणि इतरांनाही त्रास देतात, शेवटी त्यांच्या नशिबात माती दगड असतात. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमधून बरेच काही शिकायला मिळेल. प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजची सुंदर कथा इथेच संपली आहे. या कथेत एवढेच आहे आणि आम्हाला आशा आहे की तुम्ही या कथेतून बरेच काही शिकाल. तुम्हाला आजची कथा कशी वाटली हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि स्वामी आवड या चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी तुमची इच्छा पूर्ण करो ही स्वामी महाराजांच्या चरणी मनापासून प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.